तू मी देते घे ना, तू बस ना तिथं.
हे पाहिजे केक नको. ती पण आंटी केक देते बघा तुझ्या.
ए, तुला दिला का? तुला मी दिला?
दिला दिलाय बघा दिलाय.
तुझ्या फ्रेंडला दे, तू घे. ते बघ, आहे बघ युनिकॉर्न.
एक
आपण आणू का?
दोन तीन चार चार पाहिजे अजून.
हा, मग आता दे ना. ते नाही भेटले ना तेवढेच होते. यांना दे, यांना घरी जायचं.
त्याला दे.
आणि राहू दे त्यांना, घेऊन येतील ना ते लोक. तुम्ही पण थांबा ना त्यांना.
बुवा, त्याला दे.
तुमचं श्रावण नाही ना अजून?
मम्मी अजून एक दे.
हा, मग यांना राहू द्या, घ्या. ते सोडतील त्यांना, राहू द्या, जा तुम्ही.
चालेल.
काय?
हे माझे फ्रेंड्स तिघी जणी स्कूलचे आलेले आहेत. आता मी ओपन करणार जे मला गिफ्ट भेटले ते. अं, ते मला गेस करायचे आहेत कुठले. चला चला यो. हेच मला माहित आहे काय आहे. एस आहे माझा.
तो एम कोणता आहे त्या रूम मध्ये?
माझा
दादाचा.
कोणी आणला?
याचा अजून नाही, मम्मीने आणलं. त्याच्यात सेल टाकायला सेलच कुठे?
एस. इथं लाइटिंग आहे. दुसरा एल टी शर्ट आहे.
त्याचं लगेच समजलं.
सगळी सांगून दिले का?
हा, हे एवढं नाही माहिती आहे. हा, एवढं नाही माहित, फक्त एक माहिती पण दीदीचा.
O L T shirt,
खोल ना.
T shirt,
अरे दाखवशील कसे आहे.
राहू दे ना, कसं आहे बघते का नाही.
हिला बघ की मरणाची घाई असते.
एक मिकी माऊस
गॉश,
ते बघ तरी अशी करते.
आणि इथं नाव काय स्माइल.
हॉल परत घेतलं तिने कपड्यांचा.
यो काय बॉटल आहे वाटतं, बॉटल.
मिशो हॉल.
बॉटलच असेल, खोल.
एस्थेटिक एस्थेटिक. अरे थांब ना, बॉटल आहे.
पेर पसारा करा.
अरे यार, कधी जिराफ वाटते, कधी जिराफ जिराफ.
पहिल्यांदा बघलं शांत.
बॉटल
ये भारी आहे ना स्पृहा?
दाखव.
एस्थेटिक.
माझ्याकडे पण अशीच आहे, पण ही जरा भारी आहे.
ए झिंगा आहे, झिंगा झिंगा झिंगा.
झिंगा नाही, झेंगा. ही बघा, ही अशी बॉटल भेटले, एकदम भारी. हा प्राणी झू आहे.
ॲनिमल
स्पृहाशी मॅच.
बस.
झिंगा झिंगा ए बघ झिंगा
झिंगा.
अरे ते
झिंगा लाला हु हु. ए बघ असं दिसतंय.
बघ, ए ट्राय करू ना, ट्राय करू.
थांब, आता पहिले गिफ्ट खोलणे. याच्यात कलर्स आहेत वाटतं, कलर्स.
ब्रश पेन.
एवढं मोठ. अच्छा, दोन इंच आहे.
मला ब्रश पेन पाहिजे होतं, मला स्वप्नात भेट.
स्पृहाला हात नको लावून द.
हेच काहीतरी वेगळं आहे बघ, नाही माहित काय आहे.
खोल, सगळ्याच्या वेगळाच आहे.
Don't know.
हे स्क्रू याच्या हातांची घेते. हे खराब करत
दादा नको. ए ढेकर बरा नंतर.
अरे खोल.
अरे चुप राहिला दादा.
नाही, नको म्हणे. परत नखांची बरबादी होईल स्पृहाच्या.
हा ना.
ये नेला.
दाखवशील इथं.
परत चल.
येरी आहे ही जरा.
अरे उलटा. ये काहीतरी वेगळं आहे बघ, वाचतो.
सगळं
यो हा यो हेवी आहे यो. नाही नाही, यो हेवी वाला आहे यो जरा.
हा हॅवी आहे. ओ पझल.
मेमरी स्किल, मेमरी पाहिजे.
विचार करून आणलं गिफ्ट.
मॅम ये थांब.
खोलून बघ.
त्याच्याचसाठी आणले विचार करून.
ए दीदी ओ वाव.
अगं, कसं आहे या?
नाही माहित.
थांब थांब, बघू.
तुला पाहिजे का? लिहिलं असेल याच्यावर.
हा, तू दुसरा खोल तोपर्यंत आम्ही बघतो.
ते पाहिजे. ये मला जाम भारी वाटतं काहीतरी.
मग याचं काय?
यो हेवी आहे यो.
गेस कर, गेस कर.
यो वर्सेस सस्पेन्स आहे.
लास्ट आहे, लास्ट.
आ ओ
हॉलिडे स्पेशल, हॉलिडे संपले.
हॉलिडेचं हे नाही.
खोल खोल याला इथून.
अरे संपला हो, करतो थोडा टाइमपास.
उलटा.
ओ
ई
या काय?
बिझनेस असेल का?
बिझनेस नाही.
साप सीडी, चेस.
ई
नवीन आहे.
हे कुछ तो अलग ही है.
हिरो आता दिले.
थांब थांब दाखवतो पहिले.
ये देखो ये आहे यात आपले
सापशिडी.
हमगो या या हे काहीतरी वेगळंच आहे.
लेटर्स लिहितात. ये काय या काय
तुम्हाला माहिती असेल तर कमेंट मध्ये सांगा.
ये चेस आहे ना, चेस अँड बिझनेस.
आयो तर बिझनेस आहे, बिझनेस आला.
बिझनेस. बिझनेस.
आणि याच्यात लुडो असेल, लुडो लुडो सापशिडी
लुडो. त्याच्या मागे काय आहे लुडोच्या?
लुडो, त्याच्या माग सापशिडी.
सापशिडी. डन, ये है खतम.
ये ये गेम तो है ना.
या
जेवलो, जाम गडबड होती. आता यावी निघालो, सगळे जायला निघालेत आमचे पाहुणे घरातले पण. गेलो पुढे. पप्पाने नुसते काय झाले नाही, बाहेरच चला. हा नाही माझे बिछडे मिल गए. हो जाते का तू पण?
अरे थांब मामा, थांबले तुझे मागे, तुझे व्हिडिओ बंद केल्यावर.
नाही थांबा, आली मी, आली, थांबा, बाय. तर आता सगळे जेवून गेले, सगळा पसारा तसाच पडलेला आहे.
मम्मी हे दाखव.
हा हा दाखवते. सगळा पसारा तसाच पडलेला आहे. पहिलं अख्खा घर पुसून घ्यायला लागणार आहे मला आता, कारण की ते जावेचा मुलगा पण रडत होता, तो राहतच नव्हता, नाही तर ती पण राहणार होती. आणि तिच्या मुलीची पण तब्येत नाही बरी, तिला पण उद्या जायचं आहे स्कूलला. तर दाखवते तुम्हाला केवढा पसारा पडले.
मम्मा
स्पृहा उचल गिफ्ट भेटलेला लवकर. सगळा पसारा तसाच पडले.
मम्मी तो झिंगा आहे मम्मी
हा झिंगाणा हे सगळं जमा करे, सगळं काय टाकलंय सगळं गिफ्ट खोलून.
दादा नाही झिंगा.
सगळ्या रूम मध्ये पसारा पडले. इकडे पण सगळे कपडे कपडे. किचन मध्ये तर काही बघूनच फायदा नाही बघा, काय भरले किचन.
चला पटापट आवरते आणि झोप पण जाम येते. तर आता थोडंफार आवरते, थोडंफार म्हणजे सगळंच साफ करायला लागेल कारण नॉनव्हेजचं आहे सगळं. स्पृहा मॅडम, गिफ्ट आवडले का?
काय? जाम जाम जाम. पण मम्मी, तुम्ही फक्त ते मेमरीचे गेम आणले आणि एक नेल आर्ट आणले.
हम्म. मेमरीचे गेम आणलेत कारण ना तुम्ही जास्त मोबाईल घेता ना, म्हणून ते गेमच खेळायचे, म्हणून ते गेम आणलेत जास्त.
हा, आणि परतीने ना आणि परतीने काय आणले?
दोघे सगळे कोण मैत्रिणी तुझ्या खेळू शकतात.
झिंगा आणले, झिंगा.
झिंगा नाही बोलत त्याला, काहीतरी वेगळंच नाव आहे त्या गेमचं.
झिंगा झिंगा.
पण तुला गिफ्ट सगळे आवडले?
येस.
किती आवडले?
एवढे.
एवढे?
हे दादा, मी अख्खा झिंगा लावले.
झिंगा लावला हा, कुठं ठेवला तो?
त्याला झिंगाच बोलतात का दादा?
चल दाखव.
झेंगा बोलता आणि ती झिंगा बोलते त्याला.
म्हणजे गिफ्ट स्पृहाच्या नावाने आहेत, पण ते दोघे पण खेळू शकतात ना म्हणून.
तुला नाही तो डॉग
पाडू.
पाड.
ओ हो, पडद्याने अडकला.
अं.
ओ,
चल, कस कशात?
आता हेल्प कोण करणार आहे?
मी.
मी नाही, मी नाही म्हणत आई.
व्हेरी गुड. आता दोघं मला मदत करतायत. नाही कर, हा करतो बेबी माझा, माझा गुड बॉय, गुड बॉय करणार
नाही.
आणि मी.
करणार. स्पृहा बेबी पण, हा स्पृहा बेबी पण आता बड्डे झालेला आहे तिला, आता काम सांगितलं तर काहीच हरकत नाही ना स्पृहा?
कोणते मम्मी ती फक्त पसार आहे.
हा ना, आता तू झोप सोन्या, उद्या स्कूलला जायचंय ना. बाकी मी आवरते.
टाइम टेबल भरता लगेच मी
टाइम टेबल तर आज स्पृहाच्या हाताला भाजलंय जरासं. स्पृहा आणि रुई ना दोघी जणी, जावेची मुलगी, दोघी गेलेल्या आंघोळीला बाथरूममध्ये. तर गिझर चालूच होतं आणि पटकन नळ चालू केलं तिने. ते पण छोटी आहे ना, तिला समजत नाही तेवढं. तर तिचा हात थोडासा हे झालंय, भाजला गरम पाण्याने. हे बघा स्पृहाच्या हाताला हे झालेलं.
आता दुखाचा बंद झाला.
तुझं तोंड बघ कसं झालंय.
दुखते आता?
मगाशी दुखत होता.
आता नाही दुखत ना पण? सब ब्लॉग इथेच एंड करते. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या चॅनलला. तर चला बाय, गुड नाईट. आणि हां, कसं वाटलं तुम्हाला आमचं आजचं सेलिब्रेशन ते पण तुम्ही कमेंट करून सांगा. तर आता वाजलेत बघा सव्वा दोन झालेत. आता माझं सगळं आवरून झालंय घर, सगळं लादी पुसून पण झाले, किचन पण सगळं साफ झालंय, भांडी वगैरे सगळं घासून. आता जरा बरं वाटतंय, सगळं साफ झालंय तर.
फक्त हा एक टोप राहिलाय बिर्याणीचा, तो फक्त घासायचा आहे. आता उद्या सकाळी घासेल. आणि आमच्या मॅडम बसलेल्या आहेत आता जेवायला.